चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीसह पाच गावांच्या पाणी योजनेचा वीज पुरवठा पूरस्थितीतही राहणार सुरळीत. कोथळी तालुका शहरातील पूर परिस्थितीमध्ये वारणा नदीची पाणी पातळी वाढल्यास नदीकाठच्या रोहित्रांची फ्यूजपेटी पाण्यात बुडते. यामुळे कोथळी, जांभळी, चिपरी, उमळवाड आणि चांदोली वसाहत या गावांचा नळ पाणी पुरवठा बंद होतो. प्रत्येक वर्षी पूर परिस्थितीत जीव धोक्यात घालून महावितरणचे अधिकारी व कर्मचारी पर्यायी व्यवस्था करून पाणीपुरवठा सुरू करतात. विद्युत पुरवठा खंडित होऊन पाणी पुरवठा विस्कळीत होऊ नये यासाठी महावितरण कंपनीने पूर परिस्थिती पूर्वीच नदीकाठच्या पाणीपुरवठा रोहित्राची फ्यूजपेटी पूर पातळीच्या वरती घेतली. यामुळे आता पाच गावांना पूर परिस्थितीतही अखंडित पाणीपुरवठा सुरू राहणार आहे. सदरचे काम महावितरणचे उपकार्यकारी अभियंता रशीद सिकलगार व कनिष्ठ अभियंता अनिल गांडुळे यांच्या मार्गदर्शनाखाली समीर शेख, अनिल कांबळे, पवन मुद्देबिहाळ आणि अभिजित पवार यांनी करून घेतले. महावितरणने केलेल्या या कामामुळे पाचही गावातील ग्रामस्थांकडून महावितरण अधिकारी व कर्मचारी यांचे आभार व्यक्त होत आहेत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.